मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा खासदार असलेल्या मावळ लोकसभा मतदारसंघावर भाजपनं प्रबळ दावा केलाय. भाजपचे मावळचे माजी आमदार आणि माजी राज्यमंत्री बाळा भेगडे यांच्यानंतर आता पिंपरी चिंचवड भाजपचे शहराध्यक्ष शंकर जगताप यांना उमेदवारी देण्याची मागणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करण्यात आली आहे. शहराध्यक्ष म्हणून जगताप करत असलेले कार्य याचा विचार करून त्यांना उमेदवारी दिल्यास त्यांचा विजय निश्चित होईल. शिवाय महायुती तसंच भाजपला विशेष फायदा होईल, अशा मागणीचं निवेदन भाजप शहर चिटणीस सचिन काळभोर यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलंय. त्यामुळे महायुतीत मावळच्या उमेदवारीचा तिढा वाढतच असल्याचं दिसतंय. दरम्यान मावळ लोकसभा मतदारसंघ महायुतीमध्ये कोणत्या पक्षाकडे राहणार याकडे आता राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. पुणे आणि रायगड या दोन जिल्ह्यात विभागलेल्या मावळ मतदारसंघाचे प्रतिनिधित्व सलग दुसऱ्यांदा शिवसेनेचे श्रीरंग बारणे करतायत. राजकीय समीकरणं बदलल्यानं महायुतीमधील भाजप राष्ट्रवादी काँग्रेसनं मावळवर दावा केलाय. राष्ट्रवादीचे आमदार सुनील शेळके आणि खासदार श्रीरंग बारणे यांच्यात आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडतायत. शेळके यांचा खासदार बारणे यांच्या उमेदवारीला विरोध आहे. भाजपनंही मावळवर दावा केलाय. तिन्ही वेळेस युतीमध्ये भाजपला निवडणूक लढवण्याची संधी मिळाली नाही. यावेळी भाजपला संधी मिळावी, उमेदवार कमळाच्या चिन्हावर असावा अशी भाजपची मागणी आहे. मावळचे माजी आमदार आणि माजी राज्यमंत्री बाळा भेगडे यांनी दंड थोपटले असून त्यांचे समर्थक आक्रमक झालेत. त्यामुळे आता मावळ लोकसभा मतदारसंघ महायुतीमध्ये कोणत्या पक्षाकडे राहणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. Bureau report, Maharashtra news 24.